होय, वाईट घेता का? पूर्ण माहिती देतो मी. आम्ही गेल्या महिन्यापासून हे आपलं निवेदन दिलं. पहिले काय होतं, पहिले निवेदन जे आहे ते आपण 8 जानेवारी दिवशी दिलं होतं. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानीच्या आपलं जीर्णोद्धारा मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम सध्या चालू आहे. जीर्णोद्धाराचं काम चालू असताना वरचं मार्बल काढल्यानंतर जे देवीचे जे मेन 4 पिलर आहेत ते चारही पिलर गाभाऱ्यातले चिरलेले आहेत आणि बाहेरचा चोपदार दरवाजातला पिलर चिरलेला आहे, सिंह गाभाऱ्यातला पिलर चिरलेला आहे, म्हणजे आणि भवानीशंकर गाभाऱ्यातले 2-3 पिलर चिरलेले आहेत. पूर्णतः देवीचा गाभारा व पुढचे 2 गाभारे देखील असुरक्षित आहेत. त्या संदर्भात आम्ही गेल्या महिन्यामध्ये 8 जानेवारी रोजी या संदर्भात मंदिर प्रशासन जिल्हाधिकारी साहेब व आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना निवेदनाद्वारे आम्ही मागणी केली होती की या बाबीचं तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या, याचं स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे. याचं जे आपलं वारंवार जे भूगर्भातून गूढ आवाज येतात, हादरे बसतात, त्या संदर्भात देखील देवीच्या मंदिरातील मंदिर परिसरातील भूगर्भ ऑडिटसुद्धा झालं पाहिजे. त्या जोगे आपण वरचं सगळं पाहू, परंतु भूगर्भात जर काय हे पाया जर खचला गेला तर पुढे त्याला करणार का आपण? त्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना अशी मागणी केली होती की हा जुना गाभारा काढून त्या ठिकाणी 30 बाय 30चा भव्य असा प्रशस्त गाभारा बांधावा, जेणेकरून वाढत्या भाविकाच्या संख्येनुसार भाविकाचं दर्शनसुद्धा जलद गतीनं होईल, भाविकसुद्धा समाधानी होऊन जाईल. त्यासाठी मोठा गाभारा हा अत्यावश्यक आहे, ही काळाची गरज आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या अतिप्राचीन असलेलं तुळजाभवानीचं मंदिर या ठिकाणी तुळजाभवानी देवीचा मुख्य गाभारा गर्भगाभारा हा सध्या पुरातन खात्याच्या माध्यमातून काम चालू आहे. याचा जीर्णोद्धाराचे कामं चालू असताना तुळजाभवानी मंदिरातील मुख्य गाभाऱ्यातील 4 शिळा ह्या चिरलेल्या आहेत. या संदर्भामध्ये अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा या ठिकाणी तुळजापुरामध्ये संबंध देवी भक्तांना आवाहन केलं होतं. तुळजाभवानीच्या मूर्तीच्या सुरक्षेसाठी एक सही गाभाऱ्याचा पुनः संरक्षेसाठी या ठिकाणी हजारो भाविकांनी या ठिकाणी सह्याचे निवेदन आज आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. या ठिकाणी पुरातन खात्याच्या अंतर्गत चाललेले ही कामं अतिशय दिरंगाईनं कुठलीही जबाबदारी न स्वीकारता ही कामं चालू आहेत. आज जिल्हाधिकाऱ्याला आम्ही निवेदन दिलं. या निवेदनामध्ये जर लवकरात लवकर काम न पूर्ण केल्यास या ठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.